We are going to learn subject English. Find the opposite of the following from the story and write them. दिलेल्या जो काही पॅसेज आहे त्यामध्ये आपल्याला अपोजिट वर्ड्स शोधायचे आहे. अपोजिट वर्ड्स म्हणजे विरुद्धार्थी शब्द. त्यामध्ये टोटल 10 शब्द दिलेले आहेत. पहिला आहे टुमारो, टुडे. टुमारो म्हणजे उद्या, त्याच्या विरुद्धार्थी टुडे म्हणजे आज. टुडे म्हणजे आज. Second is rich, poor. Rich म्हणजे श्रीमंत आणि पुअर म्हणजे गरीब. नेक्स्ट थर्ड is ill म्हणजे बघा, इल वेल. इल म्हणजे आजारी, वेल म्हणजे छान. फोर्थ is चौथा कम, कम गो. कम म्हणजे येणे, गो म्हणजे जाणे. पाचवा वर्क रेस्ट. वर्क म्हणजे काम करणे आणि रेस्ट म्हणजे विश्रांती, आराम करणे. 6 ब्लॅक व्हाईट. ब्लॅक म्हणजे काळा आणि व्हाईट म्हणजे पांढरा. 7 अप डाऊन. अप म्हणजे वर आणि डाऊन म्हणजे खाली. आठवा गुड बॅड. गुड म्हणजे चांगला आणि बॅड म्हणजे वाईट. 9 ब्युटिफुल अगली. ब्युटिफुल म्हणजे सुंदर आणि अगली म्हणजे कुरूप, सुंदर नसलेला. दहावा आहे open close, open close, open close. Open म्हणजे उघडणे, क्लोज म्हणजे बंद करणे. अशा पद्धतीने आपण 1 ते 10 पर्यंत अपोजिट वर्ड्स पाहिले आहेत. कसे शब्द? अपोजिट वर्ड्स म्हणजे विरुद्धार्थी शब्द.